Murtijapur तालुक्यातील गोरेगाव येथील विहिरीत पडलेला मानसिक रुग्ण असलेल्या 25 वर्षीय युवकाला जिल्हा परिषदेच्या शिक्षण व आरोग्य सभापती माया संजय नाईक व त्याचे पती संजय नाईक यांच्या प्रयत्नामुळे जीवनदान मिळाले. जिल्हा परिषद सभापती माया संजय नाईक या Murtijapur येथून गोरेगाव मार्गाने दौऱ्यावर जात असताना 10 मे रोजी रस्त्यालगत असलेल्या विहिरीतून कोणत्या तरी मनुष्याचा जोरजोराने किंचाळण्याचा आवाज आला. लगेच वाहन चालकाला गाडी बाजूला थांबवायला सांगून विहीर असलेल्या ठिकाणी जाऊन माया नाईक व संजय नाईक यांनी आत डोकावून पाहिले असता या विहिरीत अज्ञात युवक पडल्याचे दिसून आले. तो मरणाच्या भीतीने विव्हळत होता. सदर प्रकरणी त्या हद्दीतील बोरगाव मंजू पोलिसांना माहिती दिली. क्षणाचाही विलंब न करता गोरेगाव येथील परिचित नागरिकांना हकीकत सांगितली व या युवकाला विहिरीतून बाहेर काढण्यासाठी दोरखंड बोलावून घेतले. काही वेळातच ग्रामस्थांच्या मदतीने त्या युवकाला विहिरीतून बाहेर काढले. त्याला आस्थेने विचारपूस केली असता त्याने आपले नाव शिवा शर्मा, वय वर्ष 25, राहणार जुने शहरापोळा, अकोला अशी ओळख दिली. या दरम्यान बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन त्या युवकाला उपचारासाठी अकोला रुग्णालयात भरती करण्यात आले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.